गणेशोत्सवानंतर आता नवरात्रोत्सवाची चाहूल लागली असून यासाठी सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्र शक्तीपूजा सुसूत्रता मंडळाची महत्त्वपूर्ण बैठक शनिवारी शिवानुभव मंगल कार्यालयात पार पडली. बैठकीच्या सुरुवातीला आदिशक्ती कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विठ्ठलराव नारायणराव न्हावकर यांच्या निधनाबद्दल श्रद्धांजली वाहण्यात आली. गतवर्षीचे उत्सव अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत कांबळे यांचा मंडळाच्या वतीने सत्कार करून नूतन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. या निवडीत ब्रह्मदेव गायकवाड यांची उत्सव अध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली, तर उपाध्यक्ष शिवानंद सावळगी, निलेश शिंदे, कार्याध्यक्ष सूरज पाटील, सचिव किसन गर्जे, मिरवणूक प्रमुख आतिश देशेट्टी, बाबा शेख, अनिकेत जवंजाळ, खजिनदारपदी राजाभाऊ कणके यांची निवड करण्यात आली. बैठकीत यंदा नवरात्रोत्सव देखील डॉल्बी मुक्त करण्याचा निर्धार सर्वानुमते करण्यात आला. आदिशक्ती तुळजाभवानी मातेची महाआरती करून बैठकीचा समारोप करण्यात आला. यावेळी बोलताना नूतन कार्यकारिणीतील पदाधिकारी अमोल शिंदे, दिलीप कोल्हे, सुनील रसाळे, मानकरी मल्लीनाथ मसरे, नूतन अध्यक्ष ब्रह्मदेव गायकवाड यांनी प्रशासनाने उत्सव निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी मागणी केली. विशेषतः रूपाभवानी परिसरातील मुख्य चौकातील महापालिकेचा घनकचरा विभाग तात्पुरता हलवणे तसेच मोकाट जनावरांचा प्रश्न सोडवणे आवश्यक असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
सालाबादप्रमाणे सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्र महोत्सवाची बैठक अतिशय शांततेने पार पडली. या बैठकीला उपस्थित असलेले दिलीप भाऊ कोल्हे, अमोल भाऊ शिंदे, सुनील भाऊ रसाळे साहेब, मसरे मालक आणि सर्वच मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. म मागच्या वेळेस जसं गणपती उत्सवाला डॉल्बीमुक्त जत्रा पार पडली, गणेशोत्सव पार पडला, तसंच याही वर्षी आम्ही मध्यवर्तीच्या वतीनं डॉल्बीमुक्त नवरात्र उत्सव साजरा करणार आहोत.
बैठकीत शिवलिंग गायकवाड, बहुकांत गायकवाड, प्रशांत गायकवाड, गणेश गायकवाड, मारुती गायकवाड, गणेश चिंचोळी, संजय पवार, काशीनाथ गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येने भक्तगण उपस्थित होते.